23 डिसेंबर रोजी कल्याण पूर्वेतील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि नंतर तिची हत्या केली. मुलीचा मृतदेह 24 डिसेंबर रोजी कल्याणजवळ असणाऱ्या बापगाव परिसरात आढळला. पोलिसांनी तपास सुरू केला असता या प्रकरणात मुख्य आरोपी विशाल गवळीचा समावेश असल्याचे उघड झाले. तपासात विशाल गवळीच्या पत्नीनेही त्याला मदत केली असल्याचे समोर आले. पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला शेगाव बुलढाणा येथून अटक केली. तसेच त्याची पत्नी साक्षी गवळी हिला देखील अटक केली. आज दोन्ही आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले. आरोपीच्या वकिलांनी MCRची मागणी केली असली तरी न्यायालयाने विशाल गवळी आणि साक्षी गवळी यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी तपास पूर्ण करायचा आहे आणि मृतदेह टाकण्यासाठी वापरलेली बॅग आणि मोबाईल्सचे सिम कार्ड जप्त करायचे आहेत. त्यासाठी आरोपींना 4 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. विशाल गवळीच्या पार्श्वभूमीवर अक्षय शिंदे प्रकरणातील एन्काउंटरचा संदर्भ घेत आरोपीच्या वकिलांनी न्यायालयाकडे अर्ज केला आहे की जोपर्यंत आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे तोपर्यंत त्याच्यासोबत नातेवाईकांना त्याच्यासोबत राहू द्या, असा अर्ज आरोपीच्या वकिलांनी न्यायालयाला केला आहे. तसेच नागरिकांनी आंदोलन केले आहे. ही केस फास्टॅग कोर्टात चालवा, विशेष न्यायाधीशांची नियुक्ती करा आणि आरोपीला फाशी द्या अशी मागणी करत नागरिकांनी कोर्टाबाहेर आंदोलन केलं. त्यांनी सांगितले की बदलापूरमधील मुलीला न्याय मिळाला तसा कल्याणमधील मुलीला न्याय मिळावा असे घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले.
पहिला माझा असा प्रश्न आहे, तुम्ही एकीकडे बोलता महिला सशक्तीकरण केलं आहे, महिलांना तुम्ही रोजगार प्राप्त करण्यासाठी सशक्तीकरण, त्याच्यानंतर 1500 रुपये तुम्ही आम्हाला देता, एका ठिकाणी तुम्ही आम्हाला पायावर उभं पण करता आणि त्याच पायाने तुम्हाला आम्हाला तुम्ही लंगडं का करता, हा मला प्रश्न तुम्हाला पहिला विचारायचा आहे. आम्ही एवढे अबला आहोत का? ज्या वेळेस आमच्या महिलांना तुम्ही स्टेजवर नाचण्यासाठी किंवा आमच्या मनोरंजन करण्यासाठीच वापर केला जातोय आतापर्यंत, असं का? ही मला तुमच्याकडे प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मला तुमच्याकडून मिळालाच पाहिजे.
मी तिथे स्थानिक असून आम्ही तिथे राहायला आहे. ज्या नगरामध्ये जे हे झालेले आहे प्रकरण, तर त्याच्यामध्ये सगळं आमचं नगर पूर्ण भयभीत झालेलं आहे. अक्षरशः सकाळी 6 वाजता सगळे आई सगळे कोण सोडवायला जात आहे. तर आमच्या चक्की नाक्याच्या इथे जसं कल्याण पश्चिमेला 3-3 पोलीस स्टेशन आहेत, तर आमच्या इथे पण पोलीस चक्की नाक्याला पोलीस स्टेशन असे असले पाहिजे. आणि आमच्या नगरामध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते सगळं, आणि त्याला फाशी दिली पाहिजे. जसं बदलापूरच्या प्रकरणामध्ये शिंदे साहेब होते त्यावेळेला फाशी दिली होती. आता फडणवीस साहेब आहेत, त्यांनी त्याचं एन्काउंटर करावं, ज्याच्यामुळे आम्ही जिथे स्थानिक मी तिथे असल्यामुळे आम्ही खूप घाबरतोय. आमच्या इकडून कोणत्याही महिला बाहेर निघायला येत नाही. तर साहेबा तुम्ही सगळ्यांनी तर लक्ष दिलं पाहिजे आणि हे वातावरण झालं पाहिजे आणि त्याला फाशी मिळाली.